खूप वेळ झाला, आम्ही सायनाथला शोधत आहे, अजून तो येत नाही. एवढा वेळ झाला. त्याचं नाव अनाऊन्स केलं ते पण दोन वेळा. तुम्हाला व्हिडिओ आम्ही टाकू, ते नक्की बघा. ते कंटिन्यू राहा आणि खूप एन्जॉय आहे आमच्या ब्लॉग मध्ये. आयुष भोईर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप जास्तीत जास्त लाईक.
शेअर कसा करायचा? झापूक झुपूक.
झापूक झुपूक झापूक झुपूक. सो हाय मित्रांनो, आमचा आजचा ब्लॉग आहे. आमच्या आईच्या भेटीला चाललेलो आहे आम्ही सर्व मित्रमंडळी आणि खूप आम्ही एन्जॉय करू. आजचा आमचा नवीन ब्लॉग आहे आणि तुम्ही नक्की बघा आणि एन्जॉय करा. सकाळ सकाळी आम्ही निघलेलो आहे आमच्या आईच्या भेटीला. आता आम्ही निघणार आहे पाच मिनिटांनी. आमचा पिंटा दादा तयार होत आहे. <laughs> यो आहे तो पेंग्या पेलवान. <laughs>
गाई सकाळी सकाळीच आम्हाला भेटलाय रोहित दादा.
हम्म भेटलाय रोहित दादा.
रोहित दादानी घेतली मस्तपैकी
वटाणे.
वाटा.
कुस्ती घेतो माझी.
तर गाईज आता आम्ही चाललोय. रोहित चल ना.
मला काम आहे.
गाईज पेट्रोल तर टाकलाय आम्ही आता. आता निघलोय आम्ही.
हो क्या जले शत्रु राह में मिले हमने जब जब शमशीरे ताने है माहे भवानी. नन आंधियां उठे.
आता आम्ही थांबलेलो आहे तबेला चाय पिण्यासाठी आणि सर्व मित्र आमच्या इकडे आहेत, तुम्ही बघू शकता.
प्रीतम गेला टाकून आम्हाला.
काही चहा तर पिलाय आता. आता आम्ही निघतो पुढे.
अरे कमी काय, अख्खा ट्रक नुसता फक्त चालू गेल तलोलीचा.
माझं ड्रायव्हिंग दाखवता.
आता बघा झापूक झुपूक. आलूने गेला तुझं झापूक झुपूक येतो लगेच.
गाईज
नरसिंग
चीन टपाक डमडम.
बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा.
जिम डबाकी डमडम. झापूक झुपूक.
तू मेरे मन लागणार आहे घाट. घाट बोले तो ऐसा घाट.
डेड ए घाट बोले ते गिरगिरगड घाट.
ए रोड रोलर मालूम है? रोड रोलर रोड रोलर बोले तो दस आदमी जितना लश्कर लेके हम जा रहे थे.
ऐसा गिर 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 गिर.
रोड रोलर कभी इधर चलो कभी उधर चलो, इधर चलो.
अरे का रुमाल बांधला नाही अगर हो ए कार कार बांधून तुझ्या आता बोलत आता
तो हाय मंडळी, आम्हाला आता घाट लागलेला आहे. आम्ही इमानदारी गाडी चालू आता.
हेल्मेट काढून बोल ना मग. अरे
घे इकडे बोलता मी. हेल्मेट कारण मी बोलू शकत नाही, मला माहित आहे.
तो गेला.
ओ टप्पू के पापा.
आपण डायरेक्ट
मंडळी, आम्ही आता पोहोचलेलो आहे शिंगरोबा देवाच्या मंदिराजवळ आणि या मंदिराची स्टोरी तुम्ही गुगलला, यूट्यूबला सर्व ठिकाणी जाऊन सर्च करू शकता आणि माहिती मिळू शकता. आणि काय या देवाची स्टोरी आहे ती तुम्हाला सर्व गुगलवर किंवा यूट्यूबवर मिळून जाईल. आणि आपल्या न- मागच्या व्लॉगमध्ये पण मी सांगितलं आहे थोडी स्टोरी, तर तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता जाणार आहे, आम्ही घाट चढत आहे आता, खूप एन्जॉय करत आहे. सो हाय मंडळी, आता आम्ही घाट चढत आहे, खूप एन्जॉय करत आहे. आमची एक गाडी पुढे एक गाडी मागे आणि ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि खूप एन्जॉय आहे आमच्या ब्लॉग मध्ये. आयुष भोईर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप जास्तीत जास्त लाईक करा.
शेअर कसा करायचा? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झुपूक झापूक झुपूक. हाय मित्रांनो, कधी स्वर्ग बघितलाय का? खूप आणि खूप चांगला व्ह्यूज आहे. आता सकाळचे मला वाटतं सकाळचे साडेपाच ते सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आहेत मंकी पॉइंटला. खूप एन्जॉय करत आहेत आणि कंटिन्यू राहा आमच्या व्लॉगमध्ये, खूप मजा करत आहे आम्ही.
बाहेर राहू द्या.
किती दिसाची आस लागली आमचे डोल्यान, कधी येताव गो आई तुझे भेटीला, जोऱ्यान दर्शन घे.
अब क्या करे, अब क्या करे. सो मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आईच्या दरबारी. खूप आनंद होतोय आणि
बाई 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 लय करत दिसता बाई बाई.
आता आम्ही चाललेलो आहे मित्रांनो आईच्या दर्शनाला. खूप म्हणजे खूप गर्दी आहे, कारण आज संडे आज संडे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे आणि पूर्ण पॅक आहे, फुल ट्रॉफिक आहे. बघू शकता तुम्ही, एकदम ट्रॉफिक आहे. आणि आता आम्ही चाललेलो आईच्या दर्शनाला. कंटिन्यू आहे ब्लॉग मध्ये, एन्जॉय करा तुम्ही ब्लॉग आमचा. आता आम्ही चाललेले बॅगी घेऊन मस्त चालत चालत आहे ना. बॅगी घ्यायला लाज वाटते, कपर त्याच्यान त्यांची बुटा त्याच्यान, बॅगी घ्यायला लाज वाटते. आणि आपण काय करायचं आता? बॅगी ठेवायला जागा शोधत आहे आम्ही. जर आम्हाला जागा भेटली तर बॅगी आम्ही तिकडे ठेवणार आणि वर जाणार मग आईच्या दर्शनाला. नाश्ता करायला बसलेले, मिसळपाव घेतले.
काय दाखव ना.
एवढी तिखट आहे ना, एवढी तिखट, असं वाटतं सगळं मसाला याच्या आणून टाकलाय. काय बोलायचं आता, याचा विषय असा आहे, त्यांच्या बिसलऱ्या खपत नाही म्हणून ते तिखट बनवते. दबाके नाश्ता करतो आता आम्ही.
काय मंडळी, आता आमचे हरवलेले मित्र आम्हाला भेटलेले आहेत. खूप आनंद होत आहे त्यांना पाहून आणि आता एकत्र जाणार आईच्या दर्शनाला तर आणखी आनंद होईल. खूप एन्जॉय करू आम्ही. आता आमचे मित्र आणखी आम्हाला भेटलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बघत राहा, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. खूप एन्जॉयमेंट करतो आम्ही. झाला, आम्ही रांगेमध्ये उभे आहे. खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे जातो, एवढी गर्दी आहे ना,
मारलं डिलीट नंबर.
एक पाऊल टाकायला एक तास लागतं.
दुसरं कॉल टाकायला विचार करायला लागतो बोल ना.
दुसरं
लाव नको जाऊ. थांब ना, ओटी घेऊन येतो मी. ठीक आहे.
चले.
हे पिंट्याचा आहे आहे कुठं?
आता फालुदा खायला घेतले.
खाली बसूनच ते
आवरा पास केला सौरभदा.
चला.
आला नुकसान.
त्याला कधी हा लय दम लागते, झोप आले झोप.
तो हाय मित्रांनो, असा आमचा असा लुक झालाय ना, तुम्ही बघून अक्षरशः आमच्या सर्वांवर असाल, कारण एवढी धूल आहे ना रोडला, खूप धूल आहे, म्हणजे खूप धूल आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे केलंबा देवीच्या मंदिरामध्ये आईचं दर्शन घेण्यासाठी. तर पुढे आम्ही मंदिरामध्ये जाऊ, तुम्हाला सर्व काही व्ह्यूज दाखवू आणि एन्जॉय करा आजचा व्लॉग, कंटिन्यू बघत राहा. सर्व आमचे गाडीवाले मागे आहेत आणि खूप म्हणजे खूप एन्जॉयमेंट केले आम्ही. जरी तुम्हाला वाटत असेल आमच्या
लोणा लोणावळा ते थेट पेण प्रवास.
आणि एवढा जलद प्रवास केला, काय सांगू तुम्हाला, मज्जाच मज्जा आणि खूपच मजा. ही मित्रांनो इकडची ट्रॉफिक, एवढी ट्रॉफिक आहे ना, एवढी ट्रॉफिक, अक्षरशः ट्रॉफिक आणि वैतागलो आम्ही. खूप ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक आणि ट्रॉफिक, फक्त ट्रॉफिक, नुसत्या गाड्याच गाड्या, गाड्या जास्त आणि रस्ता छोटा.
गाडी गरम झाली आपली.
बघू शकता तुम्ही किती गाड्या चालत आहेत या रोडवर. वन वे रोड आहे आणि खूप गाड्या चालत आहेत.
झाला ना फॅन लगेच चालू होते, आवडी गरम झाले.
तासाची कंटिन्यू रनिंग करू. भर उन्हामध्ये आम्ही आलेलो आहे केलंबा देवीच्या भेटीला आणि खूप वेळानंतर आम्ही आता स्टॉप घेणार आहे.
थांबायला लागला आपल्याला कुठे ना कुठे. याची बुलेट आहे बाई.
कंटिन्यू आम्ही दोन तास रनिंग केलेली आहे आणि आमच्या सर्व मित्रांची अवस्था बघू.
तिला मेट्रो भेटलाय माहिती आहे तुला? ही नको, इथं इथं माझ्या असं पाय कर.
सो हाय मित्रांनो, एवढ्या गाड्या एक्झॅक्टली इथे लागलेल्या आहेत आणि खूप आणि खूप ट्रॉफिक आहे. पुढे पण बघू शकता तुम्ही. आणि आमच्या दोन गाड्या मागे आहेत तिकडे आणि खूप वेळानंतर आम्ही पोहोचलेलो आहे फायनली.
बा देवीच्या इथे तर गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे इथे.
चालायला जागा नाही.
चालायला जागा नाही. मागं पण बघा, अगोदर अख्खी रात झोपलेले नाही आम्ही.
ना झोप झोप आले जाम दोन दिवस. तो जाम झोप आले.
पहिले गेलो एकविरेला, एकविरेच्या इकडे आलो आम्ही नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप ट्रॅव्हलिंग.
गर्दी बघू शकता तुम्ही. पण आम्हाला तीन आठ तास तरी रांगेत राहायला लागला असं वाटतंय.
आई Ekvira veg Chinese, Aai Ekvira veg Chinese, Manchurian rice.
public
प्रवेशद्वाराजवळ जर पोचलोय आम्ही, अजून रास गर्दी आहे तिथं. बघू आता किती वेळ लागतो. तर गाईस पोरांची खराब अवस्था आलेली आहे आणि गपचूप बसल्या देवासारखं. वरती जायची इच्छा बरी होणे यांची आता.
लोक बघत असतील काय
ही गर्दी बघा.
जाम
असं आहे बघ, इथे का असं आहे.
ए दादा, तू जाऊ शकतो वरती, तुझी कॅपॅसिटी आहे, आमची नाही आता.
अरे मला सकाळी चालता कवा मी जाता तुम्हाला आता नाही चला काय जाऊन गेला वरती तुम्ही
आम्ही असंच करतो प्रत्येक टाइम
काही सिंगल पाहिजे तर बोला कोणला.
तिला निवेदन जाऊ डोले भरून पाहू केला मावले तुझ्यामुळे दिवस सोन्याचा उगवला.
गाईस ए बालदीचे बालदी ती आहे तिथं.
सायनातली सायनातली कंगवा
बालदे येते का अंग घेऊन येतो आम्ही लगेच नदीवर.
काय करता काय मला सांगून.
अरे ये नाही पॉईंट नाही करायचं. छत्तीस नंबर पारला ना कूलर कूलर
घे चला रे, खेळू ना. दहा रुपये असतील, पाच रुपये
तीस रुपयाला
घ्या ना मग.
काय वीस रुपये असं.
तीस रुपये आपण.
अरे घ्या, जिंकलो तर घरी घेऊन जा कूलर तरी.
अरे सेकंड माल वाटतो म्हणा.
हवा
अरे मग तो का साऊंड घे ना, साऊंड.
साऊन गाण लावू.
चालतंय का?
बघ रे वसू, बघ ना.
नाही चालत ते, स्टेअरिंग जाम आहे नको. अरे खोलीत चालले ते.
तो हाय मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहे नदीवर. आंघोळ करायचा प्लॅन आहे, पण अर्ध्यांच्या आलेला आहे उकोला.
उकोला आमच्या गेला पावता नाही, बालदी घेऊन अंग लागला आता.
उकोला म्हणजे त्यांच्या टीमने बादली पण जिंकले, ते बॉल फेकायचे तरी पण नाही येत. दोन एकच पाठ, एक तासाचा ब्लॉग आहे आमचा, बघत राहा.
दोन नाही, कंटिन्यू भाई. एक पिक्चर बनू पिक्चर.
पिक्चर बनवला पिक्चर डायरेक्ट.
हे बघा,
आकाशी पालना आम्ही आता बसायला चाललो.
तुम्ही तर गाव बसली असतील ही नदी.
पब्लिक कंटाळा नका येऊन देऊ. खूप मोठा खूप स्ट्रगल करून आम्ही इथपर्यंत आलोय.
आकाशी पालना पल्ला परला तरी नदीम परल.
हा
खूप स्ट्रगल करून इथपर्यंत आलोय, म्हणून जरा आमची व्हिडिओ पूर्ण बघ. ए ए चला, जत्रेला आलेले आपण.
मार उरी मार ना. गाईज आम्ही आलोय जत्रन. या बघ काय. Oh my God,
काय काही आमचा बाबू लढत आहे.
YouTube channel subscribe करा आणि
YouTube channel
शेअर करा.
अशाच प्रकारे आमचे
आमचा सूरज चव्हाण झापूक झुपूक.
याच प्रकारे सुवरचन झपूक झुपूक झपूक झुपूक.
एस की
गाईज आम्ही आलोय आता. ऊस बघू शकता तुम्ही, काकाने ऊस धुवायला आणल्यान. हे बघा गाईज ऊस, तुम्ही तर गाव बघलत नसतील.
हे पुष्पानी या इकडे भेटल्या चंदन.
चंदनाची लाकडा काकाने तिकडे दवीत लावलेले. अवतारा बघा आमची. आता बघतो आम्ही अंग धावतो आता नदीन झापूक झुपूक. पजा अवतार बघा आपला आता.
हाय गाईज, सांग धावतो आता डायरेक्ट.
गाईज विषय असा आला, मंदिरान खूप गर्दी आहे म्हणून इकडं कटाला पोरांना आल्या इकडं नदी वाहंग धुवाला.
दोन दिवसाची झोप राहिले.
दोन दिवसाची झोप आमची. हे बघा. ओ my God, पाणी बघू शकता गाईज. झापूक झुपूक नाही वाटत. आम्हाला जात होता मंदिरात, मंदिरात गर्दी खूप आहे तर आम्ही आलो इकडे आंघोळ करायला.
आई शपथ, असा आनंद तुम्ही घेणार नाही.
Hello guys, go back to
आता
जाम स्पीड आहे पाण्यात.
खूप वेळ झाला आम्ही सायनाथला शोधत आहे, अजून तो येत नाही. एवढा वेळ झाला. त्याचं नाव अनाऊन्स केलं ते पण दोन वेळा. तुम्हाला व्हिडिओ आम्ही टाकू, ते नक्की बघा. सायनाथ सायनाथ कुठे असेल त्याला आमच्याजवळ पाठवा. आमची तुम्हाला नम्र विनंती आहे, लवकर पाठवा आणि त्वरित आमच्यापर्यंत त्याला पोहोचवा, कारण आम्हाला लेट झालेला ऑलरेडी. त्याला कधीपासून आम्ही शोधतोय, तो भेटत नाही.
दीपक भागवत कुठे असतील त्यांनी माईकच्या संपर्क करा. साईनाथ भोईर कुठे असतील त्यांनी माईकच्या संपर्क करा.
सायनाथ भोईर माईकशी संपर्क करा त्वरित. तुम्ही ब्लॉग मध्ये आलेले आहेत. बद्दल
बघ येतंय का नाही तर जाऊ दे, आपण चल.
काय बोलतो सायनाथ बद्दल?
मी बोलतो की मला काय बोलायचं माहितीये का? तू गे- ऐक ना, तू गेलाय तिकडे ना पाया पडायला, अजून चार पाच घंटे तिथं घाल, आम्ही इथं बसतो, काही टेन्शन अरे एक नवा चुते कांचे पोरीच्या मागे गेले.
सायनाथ बद्दल बोल पहिले. ना माझा मोबाईल नाही फोन करायला, फोन करायला माझा मोबाईल नाही.
तर गाईज आमचं जेवायला आलेलं आहे. जेवण करायला. आलं की पापड आता त्याच्यावर घेतो ताव मारेल.
मस्त ताव मारा पापडावर, नंतर जेवून घ्या. माझा घसा वाचलाय, माझा डोळा लाल पडलाय, मला झोप आले. देव का तुला घसा?